नमस्कार मित्रांनो. मित्र, भुसावळ रेल्वे स्टेशन, प्रभाकर एकटाच प्लॅटफॉर्मवरती उभा होता. आता प्रभाकरला सुरत येथे जायचं होतं. भुसावळ सुरत पॅसेंजर साडे अकरा पावणे बाराला प्लॅटफॉर्मवरती लागते. पंधरा मिनटं थांबले का लगेच ती निघून जाते. आता प्रभाकर हा तीस वर्षाचा तरुण होता. तो नेहमी जे सुरतला जायचं असलं की कुठे जायचं असलं तर ती प्लॅटफॉर्मवरती आला तर मित्रांसोबत बऱ्याचदा यार्डमध्ये जातो. आता यार्डमध्ये भुसावळ भुसावळ रेल्वे स्टेशन खूप मोठं जंक्शन स्टेशन आहे. यार्डमध्ये गाड्या जातात. तिथं सर्व पूर्ण रिपेरिंग वगैरे झाली का लगेच ते मग काम संपलं का लगेच टायमावरती बरोबर प्लॅटफॉर्मवरती येतात. पण अगोदर बऱ्याच लोकांना अशी सवय आहे की जायचं यार्डमध्ये, मस्त जागा सांभाळून घ्यायची, टेन्शनच नाही. प्रभाकरने पण विचार केला, चला आपण नेहमी दोन चार मित्रांसोबत गेलो, कोणासोबत बी गेलो तरी आपण यार्डमध्ये जातो आणि तिथं जागा सांभाळून घेतो. आता आपण एकटे आहेत, आपल्याला खूप लांब जायचे, रात्रीची वेळ. आता पावसाळ्याचे दिवस होते, परंतु वातावरण ढगाळ असलं तरी चंद्रप्रकाश होता, भरपूर चंद्रप्रकाश. मग प्रभाकरने विचार केला की आपण एकटे इथं थांबलो तर आपल्याला बसायलासुद्धा जागा मिळणार नाही. चला यार्डमध्ये चाललो जाऊ आपण. सर्व लोक जायला जात आहेत, त्यांच्या मागे मागे आपणही जाऊ, जागा मिळून घेऊन. अजून भरपूर टाईम आहे, तोपर्यंत आपली एक झोपसुद्धा होऊन जाईल. झाला प्रभाकर मग आपली एकच बॅग होती, उचलली, चालला तो रस्त्याने. प्लॅटफॉर्म उतरला, रेल्वे ट्रॅक धरून हळूहळू हळू जात होता. लोकही जात होते त्यांच्या मागे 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 चालला तो. असं चालताना बऱ्याच अंतरावरती गाडी उभी होती. प्लॅटफॉर्म अतिशय दूरून राहून गेला. प्लॅटफॉर्म काही दिसत नव्हता मग तिथून मागे वळून पाहिला म्हणजे. आणि ट्रॅक धरून एवढं काही उजेड वगैरे लाईट वगैरे कमी होते, नसतातच शक्यतो. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा फोकस पडतो तेवढाच. परंतु चांदणी रा रात्र असल्यामुळे चंद्र चंद्रप्रकाश होता. हळूहळू चालत चालत तो भुसावळ पॅसेंजरपर्यंत येऊन पोचला. भरपूर डब्यात लोक चढलेले होते. मग असं याने शोधलं एखादा एक डब्याचा दरवाजा उघडा दिसला, बस मध्ये घुसला. मध्ये अंधार गडूप सर्व, कारण यार्डमध्ये ज्यावेळेला गाडी असते ना तिथं लाईट वगैरे काही लावलेलं नसतात, संपूर्ण अंधार असतो.
मग त्या अशा अंधारातच त्याने मध्ये घुसला. डब्यात कोणीच नव्हतं. आता डब्यात कोणीच नाही. त्याला वाटलं बरं झालं आपल्याला चांगला डबा मिळाला, इतर डब्यात लोकं चढलेले आहेत. चला मध्ये घुसला, संपूर्ण डबा पाहिला त्याने. पूर्ण त्या डब्यामध्ये एकही माणूस नव्हता. सर्व खिडक्या बंद. अंधारामध्ये मोबाईलच्या उजेडात त्याने पाहिलं संपूर्ण कोणीच नाही. मग त्याने काय केलं, एक वरती झोपण्याची सीट बरोबर सांभाळली. तिथं तिथं थांबला, बॅग ठेवली. बॅगेतून चादर सोबत होती, चादर टाकली, मस्त झोपण्याची व्यवस्था केली, बॅग वगैरे ठेवली. त्याला वाटलं चला आता आपण वरती झोपू. तेवढ्यात काय झालं की कोणीतरी डब्यात घुसल्याचं त्याला भास झाला. चला कोणीतरी आलेलं आहे, बरं आहे, आपण बी एकटेच होतो, भीती वाटते. कारण बऱ्याचदा कसं असतो की यार्डमध्ये ज्यावेळेला गाडी उभी असते तर चोर दरोडेखोर पण घुसतात, लोकांना लुटतात. अंधार असतो, गाडीमध्ये लाईट लावलेलंच नसतात, त्याच्यामुळे लूटमार करून ते निघून जातात. तशी ती तशी प्रभाकरला सुद्धा भीती वाटत होती की आपल्याला सर लूटमार केलं तर आज तर आपण एकटे आहेत, काय करायचं. मग तो बसून राहिला. त्याने लगेच मोबाईल सुरू केला. चला बा उजाडामुळे काय पाहू. कोणीतरी चढण्याचा सासू लागला. अरे कोणीच नाही. मग थोडा मंद पावलांचा आवाज आला, हळूहळू कोणतरी येत होता. तर एक तरुण मुलगी, बापरे, जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षाच्या आतली, ती पण येऊन बसली समोर बाकावर. अरे एवढे यार्डमध्ये आपण माणसं येतात, काही फॅमिली पण येते, पण एकटी आली. हा उठला, इकडं तिकडं पाहिलं, संपूर्ण डब्यात पाहिलं, कोणी ती एकटी मुलगी आणि न घाबरता ती समोर बसलेली, याच्याकडे बघते ओळखून. आता मंद उजेड त्याला जेवढं दिसलं तेवढा. आता फ्लॅशलाईट लावून तो ते चेहरा पाहू शकत नव्हता का बाई माणूस आहे, आरडाओरडा केला तर लोक येऊन आपल्याला ठोकतील. मग गप्प बसला. मग एका बाकावर जिथं त्याने वरती अंथरूण वगैरे बॅग ठेवलेली होती आणि चादर टाकलेली होती ना, त्या बाकाखालीच तो बसला. चला आता वरती जाऊन आपण झोपून राहू. जिथं सामान ठेवायची जागा असते तिथं त्याने मस्त टाकलेलं होतं बिछाना आपला. तो थोडा थोडा वेळ आपण थोडंसं बसून मग नंतर जाऊ. ती मुलगी उठली, समोर येऊन बसली. बापरे. आणि तिने विचारलं, भाऊ कुठे जायचं आहे तुला? तो नाही, मला सुरत जायचं आहे. अरे वा, बरं झालं, मला पण सुरत यायचं आहे, मी तुझ्यासोबतच येते. ओ बापरे. प्रभाकर विचारू लागला, कोण मुलगी अनोळखी? आता प्रभाकरला अंगाला थोडासा काटे आले, भीती वाटली की काय सांगता तो, एखाद्या वेळेला चोर दरोडेखोर असतील, त्यांचीच गँगमधली ही मुलगी असेल, इथे न आपण नाव घेतलं म्हणून आरडाओरडा करीन आणि आपल्याला लगेच येऊन ठोकतील लोक. आता शेत आपल्या बॅगा बिगा आपल्याला सर्व लुटून घेऊन जातील. हा घाबरला.
याला वाटलं ठीक. प्रभाकर उठला आणि वरती बसायला लागला. चला वरती बसून झोपून राहू, काही खाली बसायचे नाही, कोणी आलं वगैरे. तो उठून उभा राहिला, वरती चढीन तेवढ्यात तिनं त्याचा हात पकडला. अरे बस खाली, कुठे झोपतो वरती? आई का झोपण्याची वेळ आहे का अजून? अजून गाडी पण आली नाही इथं. आता अंधार गोळ आणि मोबाईल चट्ट बंद करून खिशात ठेवलेला होता. अंधारामध्ये एक फक्त खिडक्या उघड्या होत्या. मग काय करायचं? तिने हात धरून त्याला परत खाली बसलं. टाईम आहे, आपण गप्पा मारू, आपल्याला सोबतच जायचे. ओ बापरे, अनोळखी मुलगी नाही, कसं काय प्रभाकर एकदम जरा आश्चर्यचकित झालं की काय धीट मुलगी, एक तर यार्डमध्ये आली, सुमसाम एरियात एकटी आली आणि बसलेली. तिने विचारलं, ताई तू एकटी आहेस का, कोण आहे का तुझ्यासोबत? ती म्हणाली, नाही नाही मी एकटीच आहे, तू आहेत ना माझ्यासोबत, अजून कोण पाहिजे? ओ बापरे, प्रभाकर एकदम घाबरला. आई बापरे, काय धीट मुलगी. तो उठायला लागला, तेवढ्यात ती त्याच्या बाजूला येऊन बसली आणि त्याला एकदम पकडलं. ओ बापरे, काय करते ताई तू, काय करते काय करते म्हणजे, अरे तुझ्यासारखा एकटा दुकटा मनुष्य मला पाहिजे ना. ओ बापरे, प्रभाकरच्या अंगाला एकदम काटे आले. अरे तू सोड सोड सोड, आता तू कशाला सोडते त्या. आणि अचानक प्रभाकरला जाणवलं की बुवा ही कोणीतरी भयानक आहे, एक तर पागल तरी आहे, ही मेंटल बाई तर नाही. परंतु आपण थोड्या वेळापूर्वी उजाळात पाहिलं होतं, मोबाईलच्या उजाळात, तर चेहरा वगैरे तिचे पेहराव, तिने साडी नेसलेली होती, तर वाटली नाही जशी मेंटल वाटत पण नाही. तिने कसं तरी तिला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याला एकदम घट्ट पकडलं आणि अचानक प्रभाकरने हिसका मारला आणि एकदम सुटलाच ना तो, पळाला बाहेर. दोघं बाकांच्या मधून बाहेर आला, उभा राहिला. म्हणे ताई तू हे काय करते, इथं गाडीत कोणीच नाही. ती म्हणाली हो तू एकटाच आहे, मला माहीत आहे, कोणीच येणार नाही आता इथं, असं म्हणतो. तर वाटलं पटकन आपली बॅग उचलू, चादर उचलू आणि पळून जाऊ, आता आपण इथं थांबायचे नाही. त्याने बॅग ताणली, बॅग बॅग उचलण्याचा प्रयत्न करतो तेवढा त्याने जोराचा हात मारला त्याच्या हातावर, तो हात खाली सटकला आणि धडाडशी दरवाजा आवाज वाजला. अरे तू बाहेर बाग, तो रस्त्यातच उभा होता, त्याने पाहिलं त्या डब्यात, त्याने पाहिलं की अरे दरवाजा कसं का बंद झाला. त्याला वाटलं नाही आता आपण पहिल्यांदा बाहेर पळून जाऊ. तसं तो पळत गेला, तो परत बोगीचा दरवाजा एकदम पॅक झाला. ओ बापरे, कसं काय पॅक, उघडत उघडत बी नव्हता. त्याला वाटलं की आपल्या भीतीमुळे तर आपला दरवाजा उघडत नाही. तसंच पण तो आला. ती मुलगी शांतपणे तिथं जाऊन परत बसलेली होती. आला, त्याला वाटलं काय करायचं, आपली चादर ताणून घ्यायची, बॅग उचलायची आणि खाली उतरून द्यायचं, तर दरवाजे बंद झालेले. लगेच ती हसायला लागली.
जोरजोरात हसायला लागली. अरे बापरे प्रभू, अरे ताई तू काय हसते, माझे नाव घेते आणि परत तू येते. तुझं नाव नाही, मी तुला घ्यायला आलेली आहे. अरे बापरे, मला घ्यायला आणि तू कुठं नेशील? जिथे मी राहते ना तिथं तुला घेऊन जाते आता. हो बापरे. प्रभाकर, अरे प्रभाकर म्हणाला, ताई मला सुरत जायचे, तुला सुरत जायचे आणि मला कुठं नेते अजून? तिने हो मी तुला बरोबर ठिकाणावर पोचवते. बापरे, प्रभाकर आता काय करायचं बापरे. डब्यात संपूर्ण अंधार घोळ. प्रभाकरने खिशातून मोबाईल काढला, पटकन मोबाईल सुरू करायचा प्रयत्न केला, मोबाईल सुरूच होत नव्हता, उजेड नाही काही नाही. आणि ती जोरजोरात हसत होती. ते म्हणायचे आता तुझा मोबाईल सुरू होणार नाही, काहीच नाही, डब्यात कोणीच नाही, तू एकटा सापडला आहे. बापरे, प्रभाकरचं डोकंच चालत नव्हतं, एकदम घाबरला. आणि तो काय करायचं काय, अशी काय कोण पागल मुलगी येऊन गेली इथं आणि आपल्याला असं म्हणते. तेवढ्यात ती मुलगी उठली, प्रभाकरला एकदम पकडलं पुन्हा आणि बाकावर फेकलं. बापरे बाप, धडाड दिवशी प्रभाकर बाकावर पडला, धडपडून उठण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात डायरेक्ट ती प्रभाकरच्या छातीवरच कुदून बसली, एकदम वजनदार. बापरे, हे सडपडतं मुलगी इतकी कसं, तो मोठमोठा ओरडू लागला. पण तेवढ्यात तिने डायरेक्ट प्रभाकरचं नरडच पकडलं आणि एकदम जोरात चावा घेतला आणि रक्त प्यायला लागलं. प्रभाकर हातपाय झाडायला लागला. ओ बापरे, काय हे? तो समजून चुकला की ही पिशाची पिशाच आता आपल्याला मारतोय. तो हातपाय झाडतोय, तेवढ्यामध्ये गाडी सुटली, हळूहळू हळू गाडी चालायला लागली. प्रभाकर तिला लोटण्याचा प्रयत्न केला, पुन्हा लात मारताच ती बाजूला फेकली गेली. अरे ही जी भूत पिशाची तर लात मारल्या तिला लात लागली कशी? नाही नाही, ही पागल आहे आणि पागलच्या तावडीत आपण आता सापडलेलो आहे, ही नक्कीच पागल बाई आहे. भूत पिशाच असतं तर आपल्याला मारता ते फेकली गेली नसती. बस मग तिचा आणि प्रभाकरची झटापटी सुरू झाली. पुन्हा तिने प्रभाकरला असं बाकावर दाबलं आणि ती चावण्याचा प्रयत्न करत होती. प्रभाकर जोरजोराने तिला दूर लोटण्याचा प्रयत्न करत होता. गाडी हळूहळू हळूहळू चालत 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 बरोबर प्लॅटफॉर्मवर आली. प्लॅटफॉर्मवर येताबरोबर खिडकीतून प्लॅटफॉर्मवरच्या लाईटाचे उजेड वगैरे आला. त्या उजेडात त्याने पाहिलं, एकदम तिचा चेहरा एकदम भेसूर दिसत होता. बापरे, एक पागल मुलीच्या तावडीत आपण आलो, बरं कोणीतरी पटकन आलं तर आपल्याला वाचवतील. आणि काय धडाधड दरवाजा उघडले गेलेत आणि एकदम प्रवासी मध्ये घुसलेत. पटापट पटापट जो तो जागा सांभाळायला लागला अंधारात. आणि दोन चार लोक हा जिथं ज्याला जिथं आडवं पाडलं होतं आणि हातपाय झाडत होतं तिथं एकदम घुसलेत. ते घुसताबरोबर ती बाई एकदम याला दिसत होती, पण त्या लोकांना कसं काय दिसली नाही. लोक समोरच्या बाकावर बसले, इकडे बसले. हा मोठमोठा ओरडायला लागला, पण याच्या तोंडातून आवाज निघत होता, हातपाय झाडत होता. तितकं कोणाच्या दोन एक लोक, अरे कोण आहे रे तू, अरे काय झालं याला, काय झालं याला, हा हातपाय झाडतो. तेवढ्यात एक दोन लोकांनी लगेच मोबाईलचा फ्लॅशलाईट लावताच याने पाहिलं की ती बाई गायब होऊन गेली. हा धडपडत उठला. तर सांगितलं, आत्ता एक बाई होती, ती माझ्या छातीवर कुदून बसली होती आणि मला बघा मग चावण्याचा प्रयत्न करतो, माझे कपडे फाटलेले बघा, माझ्या मानेजवळ रक्त बंबाडे बघा, माझ्या मानेजवळ तिने चावा घेतला, रक्त पित होती. आता सर्व लोक एकदम गर्दी गोळा झाली. तर अरे कोण होतं इथं, आम्ही घुसलो तर कोणीच नाही, आणि तू इथं फक्त हातपाय झाडत होता. प्रभाकरला आश्चर्य वाटलं की आपण हातपाय झाडतो, हे आपल्या अंगावर कुदलेली, हे लोक येऊन समोर बसले, तोपर्यंत गेली नव्हती आणि मोबाईलचे उजेड पडता बरोबर कसं काय गायब झाली. हात अंगाला थरकाप सुटला आणि थरथर कापत उभा होता. लोकांनी सांगितलं, भाऊ तू एकटा गाडीत डब्यात होता, त्याच्यामुळे तुला भीती वाटली असेल, भीतीमुळे तर झालं असेल. नाही नाही, सर्वांनी बघितलं मोबाईलच्या उजेडात, अरे खरंच त्याच्या अंग रक्त बंबाड होता आणि नरड्याजवळ असं मोठी जखम होती. लगेच प्रभाकरने पटकन रुमाल काढला, त्या जखमेवर हात दाबून धरला. हा तो कसा तर थरथर कापत बोलायला लागला की एक तरुण मुलगी होती, मेंटल होती, तिने मला मारण्याचा प्रयत्न केला, पण ती अदृश्य कशी झाली, गायब कशी झाली? सर्व लोक आश्चर्य करत, अहो पण आम्ही आलो तर तू फक्त हातपाय झाड झाडत होता आणि कसं तर फटाफट पाय हातपाय मारत होता बाकावरती, आणि त्याच्या आवाजात आम्हाला एकदम वाटलं तुला काय झालं का, फिट आलं का काय, असं काय करतोय? पण आम्हाला तर कोणीच मुलगी दिसली नाही, अदृश्य कसं काय झाली? तेवढ्यात डब्यातले लाईट सुरू झाले. बघतो सर खरंच बाकावर इकडे तिकडे प्रभाकरचा रक्तबंबाळ झाला, तर इकडे तिकडे रक्त पडलं होतं, जखम होती. प्रभाकर थरथर कापत होता. एकाने लगेच बॅगेतून पाण्याची बाटली काढली, हो भाऊ पाणी पे पहिल्यांदा, तोंड धुतं. प्रभाकरने तू दोन चार घोट पाणी पिले, नाही मी जातो बाहेर जातो, नळावरती हातपाय तोंड धुतो. थरथर कापत गेला. दोन जणांनी त्याला हात धरला, अरे तू जा, असं काय प्रसंग आला तुला? तो बाहेर गेला, हातपाय धुतले बाहेर, त्याने संपूर्ण सांगितलं की असं भयानक घटना घडली, बरं झालं, काय असेल ती पागल तर नव्हती? पण लोकांना नाही नाही पागल नाही, काहीतरी पिशाच्याने तुला पकडलं. बापरे, पिशाचं नाव काढताच प्रभाकरला तर संशय होताच की पिशाचीच होती. पण सर्व लोकांना दिसलं की ज्यावेळेला त्यांनी डब्यात घुसले तर हाच फक्त एकटा हातपाय झाडत होता. बापरे, थरथर कापत होता. वरती झोपण्याची सोय त्यांनी केलेली होती. मग कशाच्या प्रभाकरला झोप येईल. बराच वेळ तो लोकांशी गप्पा मारत बसला. लोकांनी त्याला धीर दिला की प्रभाकर कुठे जायचे? प्रभाकरने सांगितलं मला सुरत जायचं. मग त्यांनी सांगितलं आम्हाला सुरत जायचे, आता घाबरू नको, काही दुसऱ्या डब्यात जाऊ नको, ते आता पिशाची इथे येणार नाही. बस मग तसं बसला. बराच वेळ त्याला झोप आली नाही. मग बरेच लोकं पेंगळायला लागले, झोपायला लागला. मग तोही उठला, वरती गेला. वरती सर्व लोकं झोपले होते. काही लोकं ज्याने त्याने बाका जागा सांभाळली, सर्व झोपलेले होते. गाडी पॅक होऊन गेली होती. मग आपली जागेत अजून कोणी बसील. मग वरती जाऊन मस्त तो झोपला. भुसावळ पॅसेंजरची वैशिष्ट्य, भुसावळवरून ज्यांनी जागा सांभाळली ते असे झोपतात की सुरत येईपर्यंत उठतच नाही, कोणाला जागा देत नाही. त्याच्यामुळे एकदम गाडी पॅक होते. कोणी बोलायला गेलं का लगेच भांडणं.
आणि त्याच्यामुळे खूप त्रास होतो आणि असा त्रास होतो म्हणूनच प्रभाकर यार्डमध्ये गेला होता. सवय आपल्या लोकांना की उठायचं, यार्डमध्ये जायचं, गाडी खाली असते तिथं झोपायचं. पण त्यावेळेला तिथं लाईट नसतं, काहीच नसतं. चोर बऱ्याचदा चोर दरोडेखोर येतात, हाणामारी होते, लुटतात आणि निघून जातात. पण हा प्रसंग फारच एकदम विचित्र होता की पिशाच होतं ते. प्रभाकरला पूर्ण खात्री झाली की जर त्यावेळेला गाडी, आपलं नशीब चांगलं, जर गाडी हलली नसती, प्लॅटफॉर्म हललं नसतं तर आपण मेलोच असतो. पण प्रभाकर फार मोठ्या संकटातून वाचला, नशीबच समजायचं. याच्यापुढे आपण असं एकट्याने यार्डमध्ये जाऊन गाडी जागा सांभाळण्याचा प्रयत्न करायचा नाही. प्रभाकरने निश्चय केला. त्या दिवसानंतर प्रभाकर कधीही यार्डमध्ये जाऊन एकटा असला तर कधी यार्डमध्ये जाऊन गाडीत जागा सांभाळलेली नाही. दोन चार लोक असले तरच तो जातो, परंतु जागा मिळण्यासाठी तोच मार्ग आहे, तर दुसरा मार्गच नाही. नाही प्लॅटफॉर्मवर तुम्ही थांबले तर तुम्हाला बसायलासुद्धा जागा मिळत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया असेच एखादी कथा घेऊन. तोपर्यंत गुड बाय.